आता संध्याकाळची वेळ झाली. मस्तपैकी हे बघा, एक एकर वावर खुरपीला आज दोघांनी, पत्नीने आणि मी मिळून दोघांनी एवढं मस्तपैकी वावर खुरपिलं. आणि आता चाललो आहे आपण मस्त घरी. संध्याकाळचा टाईम झाला आहे. भारी आहे बरं का पण निसर्ग खरंच. आता उद्यापासून परत आपले लेकरं बाळं शिकायचे मस्तपैकी शनिवारपर्यंत. लेकरांचं ते पण एक पीकच आहे. गोरगरिबाचे लेकरं आपल्याकडं आवडीने येतात, त्यांना पण अगदी मन लावून प्रामाणिक शिकून जितकं होईल तितकं ओरिजिनल हुशार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जसं आपण कापसाला मोठं करतोय, खत पाणी घालतोय, खुरपतोय, हे लेकरं पण समाजात आईवडील आपल्याकडं आशेने पाठवतात, त्या लेकरांना पण अगदी परिपूर्ण ज्ञान देण्याचा प्रयत्न. आणि नक्कीच प्रयत्न म्हणण्यापेक्षा लेकरं घडवणारच, घडवायचेच, समाधान मिळतं. कुठलंही काम जर मनातून केलं ना भावानं, काम केलं दुखणं नाही, ताण नाही, टेन्शन नाही, BP नाही, शुगर नाही, कुठला आजार नाही, काहीच नाही. फक्त एकच काम करत राहा, आपापलं काम चांगल्या पद्धतीने करत राहा. जीवन सुंदर आहे, आणखी सुंदर बनवा. बाय, धन्यवाद.